नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे ट्रॅक्टर चोरणाऱ्या टोळीला अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय या टोळीकडून पोलिसांनी तब्बल अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय एकोणीस फेब्रुवारी रोजी किशोर धिरडे हे त्यांचा ट्रॅक्टर पंक्चर झाल्यानं रोडला उभे करून थांबले होते त्यावेळी चार अनोळखी इसमांनी स्विफ्ट कारमध्ये येऊन फिर्यादीला शस्त्राचा धाक दाखवून ट्रॅक्टर चोरून नेला त्यानंतर बावीस फेब्रुवारी रोजी अरुण पवार यांचा देखील ट्रॅक्टर चोरट्यांनी चोरून होता या दोन्ही गुन्ह्याचा तपास करत असताना हा गुन्हा आरोपी नामे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत मिळून केला असून ते त्यांच्या राहत्या घरी असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीनं आरोपीच्या घरी जाऊन ट्रॅक्टर चोरणाऱ्या टोळीला जेरबंद केला पोलिसांनी अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख शकील नझीर शेख विशाल सुनील बर्डे अक्षय श्रीराम जमधडे सोहेल शेख आणि विवेक लक्ष्मण शिंदे या सहा आरोपींना केलं असून त्यांच्याकडून वापरलेले हत्यार एअर शिंदेकडून लोखंडी कत्ती तसेच रोख रक्कम स्विफ्ट कार मोबाईल तसेच दोन चोरीचे ट्रॅक्टर असा एकूण अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला दरम्यान राहुल आहेर हा आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलूम वर्गे उपविभागीय पोलीस अधिकारी बलसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव सोपान गोरे पोलीस अंमलदार मनोहर गोसावी दत्तात्रय गव्हाणे रवींद्र कर्डिले अतुल लोटके गणेश भिंगारते फुरकान शेख संतोष खैरे रणजित जाधव अमृत आढाव मेघराज कोल्हे किशोर शिरसाट उमाकांत गावडे आणि अरुण मोरे यांनी केलेली आहे बावीस तारखेला एक उसाचा ट्रॅक्टर घेऊन जात जातप जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती तशीच घटना श्रीराम पोलीस स्टेश, स्टेशन श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पण झालेली होती गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय गोरे पी एस आय धाकराव आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं पथकाईने पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख राहणार कोल्हार याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांचेसह मिळून हा गुन्हा केल्याची कबूल दिलेली आहे गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल लोखंडी कट्टी रोख रक्कम गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहेत प्रतिनिधी स्वामी गोसामीर